हा पेपर तयार घेतलेला आहे. आता तुम्ही मला सांगायचे की मापं कशी टाकायची. जसं की आपलं ठरलेलं आहे की हा सिंगल पेपरवर मोठं माप आपण काय करतो, सिंगल पेपरवर बनवतो. पण काय करतो, 2 इंच जर आपलं वाढवायचं ठरलेलं असेल तर आपण त्याला काय करतो, फोल्ड करून घेतो. आणि इथे मी 2 इंचचा कापड जो आहे तो फोल्ड केलेला आहे. समजला तुम्हाला? फोल्ड केल्यानंतर आपण त्याला काय करतो, झाकून देतो. जसं की मी हा झाकून घेतलेला आहे. समजलं इथपर्यंत?
हो मॅम.
आता जे काही वर्कआउट करताय तुम्ही ते सोडून द्या आणि इकडे बघा 2च मिनिटं. नंतर मग मी उंची घेणार आहे आणि मी केलं की तेवढं तुम्ही करू शकता. मग तुम्ही फास्ट करू शकता. आता दुसरा पेपर घ्यायचा तुम्ही बनवताना. हां, वाटल्यास तुम्ही बाही तुमची काय असेल ते कंटिन्यू करा, माझं पॅटर्न रिपीट नका करू. हां, बाही उंची फक्त बघा इथे जर तुम्हाला बघायचं असेल तर. मी 2 इंच आतमध्ये ठेवलेलं आहे. पूर्ण उंची सांगा. बाही उंची 13 आहे तर 14 घेऊया.
13.
घेतली 14 आणि छातीचा चौथा टाकूया. किती छाती चौथा?
42, तर
42चा चौथा किती आहे?
11, 10,
आता एकेकाने सांगायचं. आता कोणाकोणाला विचारायचं? सु सांग. दीपाली 1 नंबर.
10.5,
दीपाली, दीपाली सोनार ना? आडनाव काय तुझं?
कपिल.
कपिले.
10.5.
हां, दीपाली कपिले.
10.5.
किती?
10.5.
10.5. छातीचा चौथा 10.5 आहे. मग इथे किती येईल
12.
का? कारण की आपण 2 टाकतो. 12.5 येतं. छातीचा चौथा बरोबर 2 आणि इथे स्टॉप. बरं, हे जोडून घेऊ. ओके. हा, तू
काय
सांग पुढे काय करू?
ते हे लांबी मोजून.
काय हे वरची लांबी मोजून अर्धी करू.
हो, निम्मे करायचं.
निम्मे.
ओके, पुढे.
निम्मे करून मग इथे गळ्यामध्ये शोल्डरमध्ये निम्मे करायचं मोजून.
व्हेरी गुड. याला पण आपण निम्मे करणार. इथपर्यंत 2 बाण.
झालं.
तिचं काय नाव आहे?
अंजली.
अंजली. पुढे काय करू?
पुढं यांची शोल्डरची लेंथ मोजून ती निम्मे खाली ठेवायचे, जेवढे येतील तेवढे.
हा हा, ओके, ठीक आहे. मग आता हे जे आले हे मोजले मी, ते साधारण 6.5 आहे.
ते बगलच्या साईडने
तर इकडे किती घेऊ?
7,
6.5 आणि त्यात अर्धा.
किती
अर्धा मिळवला 7, 7.
किती घेऊ? 6.5चा 7. बर, 7 केला. तू सांग पुढे.
गळा.
1 इंच आतमध्ये.
बर, असा करू ना. हा, आणि गोल सेप देते.
हं.
हा, पुढे
त्याच्यात 1.5 इंच घेऊन खालून आणि वरती अर्धा.
अर्धा.
वरती अर्धा, म्हणजे इकडे पहिले तिरकस रेषा ओढून घेऊ ना, तरच देता येईल.
तिरकस रेषा आणि मग तिथं अर्धा आणि सर्कल.
अरे इथं अर्धा आणि हा असा, बरोबर?
सर्कल. हां.
अजून थोडासा मध्ये जाऊ शकतो.
पूर्ण इकडे मध्ये जाऊ शकतो.
हा, ठीक आहे.
ओके.
हे इथपर्यंत तुम्हाला चांगलं परफेक्ट समजलेलं आहे.
समजलंय.
पुढे तू सांगा.
ओके. गळा जर उतरत असेल तर
गळा जर उतरत असेल तर बंद बाजूने अर्धा इंचने वाढवणे.
बंद बाजूने अर्धा इंच वाढवणे. वाढवणे.
ठीक आहे. आमचा गळा उतरतोय आणि आता आम्ही इथं आलेलो आहे, अर्धा इंच आतमध्ये आलो इकडे बाजू.
मग पुढच्या गळ्याची उंची आणि प्लस त्याच्यात अर्धा.
मग पुढच्या गळ्याची उंची किती? गळ्याची उंची
त्यांचा 6चा आहे.
6चा आहे तर 6.5 आणि हा चौकोन.
6.5. आणि तिथे मध्ये.
तर हे परफेक्ट समजलं तुम्हाला. हां, गळा जिथं उतरत असेल आणि हे एवढं शोल्डर जरी आलेलं असलं ना तरी तुम्हाला जर समजा शोल्डर खूप कमीच हवं असेल तर थोडीशी बाही जी आहे ते आतमधून पायपिंग आतून लावायची आणि बाही आतून लावायची, म्हणजे हे शोल्डर आपोआप कमी होऊन जातं आणि मापात येतं.
हां. ओके.
असं पण होतं. हां, त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट असं असं पण करता येतं.
हं,
इथपर्यंत समजलं. आणि गळ्याचे खोलवा गोल करून घेऊ.
हं. खोलवा.
खाली तू सांग काशी.
अडीच.
2.5. पुढचं तुम्ही सांगाल.
बंद बाजूकडनं.
हे ओपन करू ना आता.
हां.
हां ठीक आहे, केलं ओपन. परत काय करू?
1 इंचने वाढवायचे.
1 ने नाही, 2 ने, 42चं माप आहे.
दोन वाढून.
वरती, त्या वरती म्हणताय 1 इंचाने.
नाही, हे असं वरती.
अच्छा अच्छा अच्छा, तिथं म्हणताय ना, इथे अर्धा.
अर्धा इंच.
हां ठीक आहे, अर्धा. पुढे
तिरकस.
जोडून घेऊ. तू सांग दीपाली, सांग. मी नाही थांबू दे, चालू देईल तो व्हिडिओ. असं सोडून देऊ.
नाही.
सांग पटकन. बाकी नाही, बाकी नाही, कोणी नाही सांगणार तुला.
ते माप घ्यायचं टक्सचं आणि खालून.
कोणतं? इथे असं
नाही असं.
असं, अच्छा असं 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 ना, असं का, असं असं
मी एवढं बघितलं नव्हतं पॅटर्न.
तसंच.
असं पण आहे, असं पण आहे, असं पण आहे.
हा, ते पहिले टक्स काढून घेतो.
ओके. आणि ती नवीनच आहे, 4 दिवस झाले आलेली आपल्याकडे. ठीक आहे, इथपर्यंत सांगितलं. पुढं काही आठवतंय? तू सांग.
मॅडम, टक्ससाठी ना 2-2 इंचाने पातळ करायची.
2 इंचची पाटोडी अशी भाषा वापरतो आपण.
हो.
ठीक आहे. आणि ही 2 इंचची पाटोडी अशी बनवायची की आपल्या आवडीनुसार, पण अशी गेली पाहिजे की इथे 2 इंच घेतले, इथे 2 इंच घेतले, थोडी वाकडी तिकडे आली तर चालेल, पण हिचे टोक आहे ना कुठे जोडू?
हो.
टक याला पातोडीला.
हां, हे कुठं पण आलंच चालेल. आणि हे मात्र सेंटरला इकडे असं, इकडे असं.
तिथे एक एक इंच.
ॲक्च्युली 4 टक्स पॅटर्न बनवणं इतकं कठीण होतं. आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आम्हाला समजायचं नाही टक्स कसे द्यायचे. आम्ही ब्लाऊज पाहून पाहून 4-4 वेळा बघायचो की अरे हा असे आहे का, त्याचे चुकलेले असले की आपले पण चुकणार त्या ब्लाऊजवर शिवलेले. आणि हे इतके परफेक्ट बसतात, अगदी छातीला सपोर्ट करून फुगा तयार करतात. म्हणून हे आपले असे खूप अनुभवाने तयार झाले ते पॅटर्न. आणि हे पॅटर्न आपण असं तयार करून तुम्हाला दिलेले. आत्ता याच्या पुढचा पॉईंट फक्त या ताई सांगते, तुमच्याकडेच होता तो, पण तुम्ही सांगितला नाही तेव्हाच. तुम्ही सांगा मला
तिथून एक इंच वाढवायचं आहे ना?
कुठून. हां, इथे 1 इंच वाढवायचं आहे हे तर माहिती मला.
तिथून 1 इंच वाढवायचं आहे. हा.
पुढे काहीतरी करायचंय. किती माप आहे? 1 इंच तर मी टाकून देते, तुम्ही सांगितलं म्हणून. सांगा.
तो असा नव्हता.
असंच होतं.
असाच असाच
फक्त खालचा आड.
एक इंच वाढवून मग टक्स काढलेला होता ना?
असाच. हे बघा, हे बघा, नाही नाही काही हरकत नाही. इकडं इथं इथं केला काय, तिथं केला काय.
नाही नाही, अशाच होता.
आणि हा बघा 3 3.5.
पण टक्स तरी आपलं तसंच येईल ना.
3.5चा, 3.5 4चा.
हा, आणि हा जो प्रेशर पट्टी आहे ती अशी इथपर्यंत ओढून घेतली आपण आणि इथून मागून कट करून टाकतो तिला आपण. इथं प्रेशर पट्टी पण निघते, तुमचं पॅटर्न पण निघतं. Okay, pattern complete.
ma'am, हे 3.5चं घेतलंय, 4चं.
हा 3.5 4 काय, ती ऑलरेडी सरळच आहे ना, फक्त जोडला इथं, इथं जोडला काय आणि इथं जोडला काय, ऑलरेडी 3.5च आहे बघा.
3.5 4 चालतं घेईल ना.
हो.
हे तर सरळ आहे, फक्त तो जोडला गेला. आणि हे पॅटर्न कंप्लीट झालेलं आहे. असं कोणाला डाऊट आहे की याच्यात समजलं नाही तर फक्त हीच आहे ती, कारण ती 4 दिवस झालेली आलेली.
तुम्ही आधी 1 इंच घेऊन आणि मग मधलं निम्म केलं होतं.
इथलं इथलं का?
हा.
हा, तो थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, पण डायरेक्ट हा केला तर बेस्ट आहे, तो सरकणार नाही.
ओके.
हा बेस्ट आहे. आणि आता आपण कटिंग करून घेऊया. विदाऊट कमर फिटिंग आपण हा पॅटर्न कट करतो. कटिंग त्या दिवशी शिकवली होती का?
हो.
हा, तरी पण आज एकदा पुन्हा करूया, कारण आज आहे 42चं माप आणि आता आपण ते कट करणार आहोत. आता मी तुम्हाला कटिंग शिकवणार आहे की एकाच पेपरवर कटिंग पीस आणलाय का तू?
हो, असतं.
हा, एकाच पेपरचा वापर करून आपल्याला जर पॅटर्न बनवायचा असेल तर कसं बनवायचं आणि याची बाही सुद्धा शिकून घे.
हे घे मॅडम.
आता मी याचं हे कापून घेतलेलं आहे आणि याची पट्टी पुन्हा फोल्ड करून दिलेली. मग आपल्यासाठी हा कोणता पार्ट तयार झालेला आहे? फक्त आणि फक्त
पुढचं.
हा पाठीचा भाग, पुढचा भाग नाही झाला आता, हा पाठीचा भाग झाला.
हो, पाठीचं.
ॲक्च्युली हा फक्त आपल्यासाठी पाठीचा भाग तयार झालेला आहे.
पाठीचं.
आणि आता आपण अस्तर 1 मीटरचा आहे का? नसेल तर बाही बसणार नाही, अर्धाच मीटरचा आहे.
नाही मॅडम. बा
काय करायचं, बाहीला अस्तर नाही लावायचं?
मॅडम, माझ्याकडे ना घरी अस्तर पडलेला आहे अर्धा.
हां मग ठीक आहे, ठीक आहे, मग चालेल.
मी त्याच्यात बाई हो.
हां ठीक आहे, मग मी बंद बाजूला यायचं आहे ना, अशा पद्धतीने आधी अस्तर कापून घेणार आहे. चालेल ना तुम्हाला?
पडू दे.
समजेल का? का वेगवेगळं सेपरेट करू, नाही तर कागदावर हे पार्ट कापून घ्या, मग याला सेपरेट सेपरेट करा, मग बाही पाट आणि हे असं सगळं लक्षात
हो. हो, हो.
पडू पडू दे का?
ठेवता येतं आपल्याला. नाही खडूची आवश्यकता नाही, कैची देऊन टाका, मी कापून घेते. आणि लगेच आपण 42ची बाही शिकून घेऊ की कशी बनवायची आहे आणि पॅटर्न आपलं कंप्लीट होईल कटिंग. इथं समजलं? कापू शकते ना मी डायरेक्टली?
हो.
असं तुम्ही कापण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही पेपर पिनांचा वापर करा, कारण ते तुमच्याकडून सरकण्याचे चान्सेस खूप असतात.
हो. हो.
आणि सोबतच हा पाठीचा भाग माझा कापून झालेला आहे, याला आपण बाजूला ठेवूया. आणि हा पाठीचा भाग रेडी झाल्यानंतर मी याच्या फक्त याचं लक्ष देणार आहे की हा कसा करायचा आहे. हा आपण असा ओपन करायचा आणि मग इथून सगळ्यात महत्त्वाची कैची मारायची, कारण महत्त्वाचा पार्ट आहे प्रेशर पट्टी आणि तो आपल्याकडे अखंड निघाला पाहिजे. आणि प्रेशर पट्टी आपल्याकडे अखंड निघाली, पण एवढी लागत नाही. हा, याच्यातून 1 इंच कापून टाकली तरी चालते, कारण ऑलरेडी इथे 1 ते 2 इंच, आता ही मोठी झालेली ना, हा तर ही 2 इंच प्रेशर पट्टी कापून टाकायची आणि ही एवढीच प्रेशर पट्टी ठेवायची, कारण ही महत्त्वाची.
हो.
त्यानंतर हा पार्ट इथून कट करायचा, हा पार्ट इथून कट करायचा आणि तुम्हाला खूप परफेक्ट समजलेला असेल. प्रत्येकाने कटिंग करून आणि मला फोटो सेंड करायचे ग्रुपवर. आणि याचं बगल मात्र कापणं खूप खूप आवश्यक आहे. च्या व्यतिरिक्त काहीच आवश्यक नाही की काय करायचंय. मग ह्याचं जे बाकी डबल रेषा द्यायच्या त्या तुम्ही देऊ शकता, कारण तुम्हाला फक्त टिपच मारायची याला धरून, बस इतकंच करायचंय. इथे टीप, इथे टीप, इथे टीप, इथे टीप, हा दोन, हा दोन, हा दोन, हा दोन, हा दोन, असं दोन दोनचं केलंय आपण. आणि हे पॅटर्न कंप्लीट 4 टक्स. आता आपण बाही शिकूया. घे तुझं पॅटर्न.
मॅम त्याच्यात कापून हो काप.
कापून देऊ? बर, हां हां, कापताना वाढवायचे. ॲक्च्युली याला कापताना वाढवायचे. आणि आता आपण बाही वाटल्यास राहू देऊ, कारण बाही प्रत्येकाला जमते.
हो.
याला मात्र वाढवायचे, त्याच्यामुळे हे शिकून घेऊया. हे पॅटर्न कुठेही ठेवा, हवा खूप येते.
हवा येते, हवा खूप.
हे पॅटर्न कुठेही ठेवलं तरी चालतं. ठीक आहे, बाही बसणारच नाहीये. मोठं पॅटर्न आता करून येऊ शकतो. अरे,
ती तुझी पाठ संपली.
थांब.
आणि या पार्टसाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाढविणे. मग आता एक बाजू तर वाढविली गेलेली आहे, पण दुसरी बाजू पण वाढवायची असते. कोण सांगेल कुठे कुठे वाढवायला पाहिजे? कोण सांगेल? इकडे तर वाढवलं गेले, इकडच्या नाही, इकडच्या बाजूने,
तिकडच्या बाजूनी ना. हां.
खाली खाली.
हो ना, ते खालच्या बाजूने.
खालच्या बाजूने 1 इंच. किती?
एक
1 इंच.
1 इंच.
का बरं? कारण हे जे आहे ना, याला जेव्हा दाबू ना आपण
शिलाई मारल्यानंतर.
हो, ते कमी छोटं होऊन जाईल.
तेव्हा आणखी छोटासा होऊन जाईल तो. हा, मग तो हा मोठा आणि परफेक्ट होण्यासाठी हे. आणि याच्यावरचे जे टक्स आहेत ना, ते असे डार्क करून घ्यायचे लगेच पेपरावर, आणि तुम्हाला पाहिजे तसे असे याच्यावर छापून घ्यायचे कटिंग झाल्यानंतर जग ह्या पद्धतीने. हा, आता याच्यावर नाही होणार, उलट केल्यानंतर होईल. आणि हा पार्ट पण त्याला वाढविणे आवश्यक आहे. तर किती वाढवायला पाहिजे?
अर्धा.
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 कुठे वाढवायचा? फक्त खाली, फक्त खालच्या दिशेने हा जो dot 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 केलेला आहे हा वाढलेला पॅटर्न.
खाली. हो.
आणि आता आपण हा कट करू शकतो. मी हा कटिंग करून तुम्हाला शिवण्याचं पण सांगते की कसं त्याला आपण हे करू शकतो. अस्तराचा असेल तर बिनधास्त तुम्ही जोडू शकता, नाहीतर एक पॅटर्न आपण पूर्ण आपल्या कॅमेऱ्यासमोर शिवूया, म्हणजे तुमचं परफेक्ट होतंय की नाही ते पण लक्षात येईल. आणि हे 42चं पॅटर्न आपण कट केलं, वाढविलं आणि हे पॅटर्न आपलं कट झालंय अशा पद्धतीने. इथलं बाकी बघा फिनिशिंग.
अशा पद्धतीने. अरे बाबा, याच्यात तर एवढा मोठा गॅप येतोय, मग काय करायचं? काहीच करायचं नाही. टक्स असतात की बरोबर होऊन जातं.
टक्स होऊन जातात.
हां, याला असं छापून घ्यायचं, मध्यभागी मध्यभागी ठेवायचं. च्या पद्धतीने छापलं की तुम्हाला रिपीट काहीतरी मिळतं आणि त्यावर तुम्ही ते करू शकता. किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यावर जरी छोटे दिसत होते तर हा 1 इंच वाढला ना, हे असं, हे असं, हे असं झालं की मग हा पण छोटा होऊन जाईल असा,
हो. हो.
आणि हा असा
बराबर बराबर आहे.
नंतर खालचा भाग जोडायचा.
असा बसेल. ओके. आणि पॅटर्न जी कटिंग जी आहे ती अशी झालेली पूर्ण. बरं, बाही शिकवायची? कोणाला वाटते की बाही जमणार नाही याची?
जमेल.
नाही जमेल आम्हाला बाई.
जमेल.
जमेल? ठीक आहे, कटिंग करून मला फोटो पाठवा, बघूया, नाहीतर मग उद्या रिपीट घेते.
हो.
काय?
आणि हे पॅटर्न जे ते आपलं इथं संपलेलं आहे.